नमस्कार. मी महाराष्ट्रीयन, म्हणजे माझा जन्म हा महाराष्ट्रात झाला आहे आणि मला महाराष्ट्र राज्याचा खूप अभिमान पण आहे. त्यासोबत मला मराठी भाषेचा पण खूप अभिमान आहे. हे खरं वेगळं सांगायला नको. आपल्या महाराष्ट्रात कितीतरी मोठे दिग्गज व्यक्ती होऊन गेले आहेत, जसे की कलाकार, खेळाडू, साहित्यिक, संत, महात्मा असे बरेच लोक महाराष्ट्रात जन्माला आले आहेत. त्याच्यामुळे आपण महाराष्ट्र राज्याला असं म्हणू शकतो की महाराष्ट्र राज्य ही नवरत्नांची खाण आहे. तर मला माझ्या महा महाराष्ट्राचं कौतुक पण वाटतं. तर आजची माझी ही कविता त्यावरच आहे. बघू आपण महाराष्ट्रात काय एवढं आहे की जेणेकरून त्याला म्हटलं आहे नवरत्नांची खाण महाराष्ट्र. ऐकूया. थोर मोठ्यांची भूमी, जन्मले येथे संत महान. थोर मोठ्यांची भूमी, जन्मला जन्मले येथे संत महान. देश महाराष्ट्र माझा नवरत्नांची खाण. देश महाराष्ट्र माझा नवरत्नांची खाण. साक्षर करुनी स्त्री जातीला, साक्षर करुनी स्त्री दलितेला अस्मितेला जागविले. साक्षर करुनी स्त्री द दलितेच्या अस्मितेला जागविले. रक्षण करुनी अबलांचे धन्य ते ज्योतिबा फुले. रक्षण करुनी अबलांचे धन्य ते ज्योतिबा फुले. स्त्रीमुक्तीची झाली नेता, स्त्रीमुक्तीची झाली नेता व्यक्तित्वाची शिकवण देता. स्त्रीमुक्तीची झाली नेता व्यक्तित्वाची शिकवण देता. दुहिता तिने जागविली धन्य ती सावित्री माऊली. दुहिता तिने जागविली धन्य ती सावित्री माऊली. संविधानाच्या पूर्तीसाठी झिजले ते आयुष्यभर. संविधानाच्या पूर्तीसाठी झिजले ते आयुष्यभर. म्हणती घटनांचे शिल्पकार धन्य ते आंबेडकर. म्हणती घटनांचे शिल्पकार धन्य ते आंबेडकर, म्हणजे बाबासाहेब आंबेडकर. लोकप्रिय समाजसुधारक केशरीचे संस्थापक. लोकप्रिय समाजसुधारक केशरीचे संस्थापक. स्वराज्य जन्मसिद्ध हक्क म्हणून धन्य ते लोकमान्य टिळक. स्वराज्य जन्मसिद्ध हक्क म्हणून धन्य ते लोकमान्य टिळक.
येथेच जन्मला शिवाजी, निर्माता हिंदवी स्वराज्याचा. येथेच जन्मला शिवाजी, निर्माता हिंदी स्वराज्या हिंदवी स्वराज्याचा. भगवा झेंडा रोविला आपल्या माय मराठीचा. भगवा झेंडा रोविला आपल्या माय मराठीचा. सावरकर अन आगरकर, गान सम्राज्ञी मंगेशकर. सावरकर अन आगरकर, ज्ञानसम्राज्ञी मंगेशकर. क्रिकेटपटू तेंडुलकर, ख्याती यांची महाराष्ट्रभर. क्रिकेटपटू तेंडुलकर, ख्याती यांची महाराष्ट्रभर. मला वाटतं तुम्ही पण मला सहमत असाल, आपलं महाराष्ट्र ही आपल्या नवरत्नांची खाण आहे. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आवडते किंवा नाही याच्यासाठी कृपया अभिप्राय द्या. धन्यवाद.